हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आता वेळ आहे दुपारची आणि इथे मी ही जेवढी ज्वारी आहे ना ती सगळी ज्वारी चाळणीने चाळून काढणार आहे, कारण की थोडेफार मिसकिडे झाले होते आणि अजून थोडे दिवस थांबलं तर ते मिसकिडे जास्ती वाढतील. त्यामुळे सगळी ज्वारी मी ते चाळून घेणार आहे आणि त्यानंतर त्यामध्ये बोरिक ॲसिड मिक्स करून ते स्टोअर करून ठेवणार आहे. आणि आता इथे दिवसभर ज्वारी साफ केली, त्यामुळं थोडीशी थकली होती आणि आळस पण आला होता. तर इथे आता मी थोडासा चहा बनवते आणि हलकी भूक पण लागली होती, त्यामुळं काहीतरी नाश्त्याला वगैरे पण आहे का ते बघते. आणि एकटीपुरता चहा केला होता, कारण की अनुष्काला विचारलं तर ती नको बोलली चहा प्यायला आणि वैभवला तर अजून थोडा वेळ आहे शाळेतून यायला. आणि आता इथे नाश्त्याला मला थोडंफार म्हणजे हलकी भूक होती, त्यामुळे इथे मी ठोस घेतले आणि चहा आणि ठोस खाल्ली की मग थोडंसं बरं वाटेल. त्यानंतर मी स्वयंपाकाला सुरुवात करेन. आणि हे जे ठोस जे आहेत ना ते मला म्हणजे फारसे तसे आवडत नाहीत. मला जास्तीत जास्त खारी किंवा बटर किंवा बिस्किट असलं तर ते आवडतं. पण आता ठोस होते आणि ते मुलांना पण आवडत नाही ठोस, फक्त साहेबांनाच आवडतात. त्यामुळे ते थोडंसं ठोस घेतले आणि खाल्ले. आणि त्यानंतर मी इथे आले किचनमध्ये. तर इथे अगोदर मी डाळ भात ठेवलं कुकरला, कारण की आता थोड्याच वेळाच्या नंतर वैभव येण्याचा टाईम होईल आणि जेव्हा वैभव येतो तेव्हा तो भुकेजलेला असतो, त्याला भूक लागलेली असते, तो लवकर काहीतरी दे खायला असं बोलतो. त्यामुळं तो यायच्या अगोदरच मी ते डाळ भात रेडी करून ठेवते. आणि जोपर्यंत डाळ भात शिजत होते तोपर्यंत मी गुलाबजामुन बनवण्याचा बेत केला. तर त्यासाठी हे गुलाबजामुनचे हे गोवर्धनचे जे पॅकेट होते ना, हे भरपूर महिन्यापूर्वी आणले होते, पण हे जे एक्सपायरी डेट वगैरे काय अजून हे झाली नव्हती, म्हणजे ऑगस्ट 2025ची एक्सपायरी डेट होती, त्यामुळं अजून वेळ आहे भरपूर. त्यामुळं नंतर बनवून नंतर बनवेन असं म्हणून आत्तापर्यंत म्हणजे टाळलं होतं. पण आता आज हे बनवण्याचं नक्कीच केलं, कारण की खायला तर आवडतात गुलाबजामुन वगैरे, पण जास्ती पसारा होतो किंवा जास्ती वेळ लागतो, त्यामुळं थोडंफार म्हणजे दुर्लक्ष होत होतं या पॅकेटकडे. पण आज मी नक्कीच केलं की आज बनवायचंच गुलाबजामुन. तर आता इथे मी गुलाबजामुन जे आहे ते सगळं व्यवस्थित असं मोजून कपाने सगळं साहित्य जे आहे ते घेते. तर आता इथे एक फुलपात्र घेतलं का म्हणजे मोजण्यासाठी, तर त्याने 1.5 कप हे प्रीमिक्स पावडर जे आहे ते 1.5 कप झालं होतं. आणि 1.5 कप प्रीमिक्स पावडरसाठी मी अर्धा कप दूध घेतलं आणि त्या दुधानेच मी हे पीठ जे आहे ते मिक्स करून घेणार आहे. बाकी पाणी वगैरे काही वापरणार नाही. तर तुम्ही पाणी जरी असेल तरी चालेल, पाणी जरी वापरलं तरी काही हरकत नाही, पण दुधाने थोडीशी चांगली टेस्ट येते, त्यामुळं मी ते दूध वापरलं. आणि दूध जे आहे ते होम टेम्परेचरवरती असलं पाहिजे, गार वगैरे नसावं किंवा गरम पण नसावं. जे होम टेम्परेचर आहे त्याच्यावरतीच दूध असावं. तर आता इथे थोडं थोडं दूध टाकून मी हलकं हलकं असं पीठ जे आहे ते मिक्स करत होते. तर याला काही म्हणजे आपण चपात्या वगैरे बनवतो तसा काही गोळा वगैरे बनवायचा आहे, तर एकदम हलक्या हलक्या हाताने हे दूध आणि हे प्रीमिक्स पावडर जे आहे ते मिक्स करून घ्यायचं. आणि थोडं थोडं करून म्हणजे एकदम बरोबर परफेक्ट मेजरमेंट झाली होती. 1.5 कप पावडर होतं आणि त्यासाठी अर्धा कप दूध एकदम व्यवस्थित लागलं. आणि अर्धा कपापेक्षा एक चमचाभरही दूध मी जास्त घेतलं नव्हतं, बरोबर अर्धा कप दूध घेतलं होतं. आणि त्याच्याने हे मिक्सचर जे आहे ते व्यवस्थित असं परफेक्टरित्या तयार झालं होतं. तर याला फक्त मी मिक्स करून झाकून ठेवणार आहे, बाकी याचा गोळा वगैरे काही तयार करणार नाही, ते नंतर करेन. आणि 10 मिनिटासाठी हे पीठ जे आहे ते मी झाकून ठेवलं आणि त्यानंतर मी पाकाची तयारी सुरुवात केली. तर तोपर्यंत वैभव पण आला होता आणि त्याचं नेहमीच ठरलेलं असतं, म्हणजे शाळेतून आला की त्याला भूक लागलेली असते, त्यामुळं अगोदर त्याला जेवायला वगैरे देते नाश्त्याला. आणि इथं बघा अनुष्काचं काय चाललं होतं ते, काहीतरी कार्टून <laughs> हसून हसून आमचे पोट दुखायला लागले. कारण की आज अनुष्काने एक जुना पिक्चर बघितला होता आणि त्या जुन्या पिक्चरमध्ये ही डान्स स्टेप होती जी तिला खूप आवडली आणि ती सारखं सारखं ती स्टेप करत होती. आणि आम्हाला मात्र हसवून हसवून तिने एकदम बेकार अवस्था केली होती, एकदम पोट दुखायला लागलं आमचं हसून हसून. तर आता इथे मिक्सचर जे आहे ते मिक्स करून झालेलं होतं आणि त्यानंतर मी इथे पाक बनवायला सुरुवात केली आहे. तर ते पाक बनवण्यासाठी मी त्याच फुलपात्राने 2 फुलपात्र इथे साखर घेतलेली आहे. म्हणजे ह्या फुलपात्राने 1.5 कप प्रीमिक्स पावडर होतं आणि त्याच फुलपात्राने मी 2 कप इथे साखर घेतलेली आहे. आणि आता साखर म्हणजे अजून काही गॅस ऑन वगैरे केला नव्हता, गॅस ऑफच होता. आणि त्यानंतर मी ते त्याच कपाने 2 कप पाणी पण टाकणार आहे. म्हणजे 2 कप साखर आणि 2 कप पाणी एवढं पुरेसे होईल तेवढ्या म्हणजे गुलाबजामुनसाठी. आणि पाणी टाकून झाल्याच्यानंतर मी गॅस जो आहे तो ऑन केला आणि आता इथे पाक जो आहे तो शिजायला सुरुवात झाली आहे. तर त्याला मी थोडं थोडं असं मध्ये मध्ये चमच्याने असं ढवळत होते हे अशा प्रकारे, म्हणजे सगळी साखर जी आहे ती विरघळून गेली पाहिजे. आणि जास्ती पण एकदम आपल्याला कडक पाक बनवायची गरज नाही, फक्त हलका असा चिपचिपा असा पाक जर तयार झाला तर बस झालं. जास्ती एकदम म्हणजे कडक पाक तयार म्हणजे 1 तारी 2 तारी पाक तयार करण्याची काहीच गरज नाही. म्हणजे हलका असं हाताला थोडंसं असं चिकट चिकट झालं पाहिजे अशा प्रकारचा पाक तयार करायचा आहे.
आणि त्यानंतर इथे मी अख्खा मसाल्याचा जो डबा आहे तो काढला आणि त्यामधून मी इलायच्या निवडून घेतल्या, म्हणजे 7-8 इलायच्या निवडून घेतल्या. आणि आता ह्या इलायची जी आहे त्याची मी पावडर बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे छोटा ग्लास घेतला आणि बेलणं वगैरे घेतलं आणि आता खाली बसूनच मी हे इलायची वगैरे वाटून घेते. आणि आता इथे पाक जवळजवळ रेडी झालेला आहे. तर आता ह्याला मी व्यवस्थित असं चेक करून बघितलं तर थोडंसं हलकं असं चिटकत होतं हा म्हणजे बोट एकमेकाला. तर आता त्यामध्ये मी थोडंसं पाव चमचा इलायची पावडर टाकून घेतलं आहे आणि बाकी इलायची पावडर जे आहे ते मी तसंच ठेवलं, कारण की नंतर मला गाजरचा हलवा वगैरे बनवायचा होता, त्यासाठी ते कामाला येईल. तर फक्त पाव चमचा इलायची टाकली आणि त्यानंतर मी गॅस जो आहे तो ऑफ केला. आणि आता हे जे मिक्सचर जे तयार केलं होतं आपण, म्हणजे प्रीमिक्स पावडर आणि दूध मिक्स करून घेतलं होतं, तर त्याचा मी व्यवस्थित असा गोळा तयार करून घेतला. आणि दोन्ही हाताला हलकं असं तेल लावलं, कारण की आमच्या घरामध्ये म्हणजे अनुष्काला तुपाचा आणि अनुष्काच्या पप्पाला पण तुपाचा खूप राग येतो, त्यामुळं इथे मी तूप वगैरे वापरलं नाही, थोडंसं तेल लावून घेतलं हाताला. आणि त्याच्यानंतर एका साईजचे एकदम व्यवस्थित असे परफेक्ट इथे गुलाबजामुनचे गोळे जे आहे ते तयार करत होते. आणि सगळे गोळे जे आहे ते मी बसूनच तयार केले. आणि जे पीठ जे आहे ना ते एकदम मऊसूत होतं, त्यामुळं म्हणजे गुलाबजामुनचे जे गोळे तयार करताना थोडंही क्रॅक्स वगैरे येत नव्हते, एकदम परफेक्ट व्यवस्थित असे गुलाबजामुन तयार होत होते. आणि आपल्याला जर वाटतं ना की गुलाबजामुनला क्रॅक्स वगैरे येऊ नये, तर थोडंसं असं पीठ मऊ असं तयार करून घ्यायचं, जास्ती पण हे नाही की म्हणजे चपातीसारखं पण नाही, एकदम मऊ असं पीठ तयार करून घ्यायचं. आणि जेवढं पीठ मऊ असेल ना तेवढं व्यवस्थित असे गुलाबजामुन बनतात. आणि आता इथे जे सोललेली इलायची होती त्याची जेवढे साली होत्या ते मी सगळ्या चहापत्तीच्या डब्यामध्ये टाकून घेतल्या, कारण की याच्यामुळे म्हणजे इलायचीची टेस्ट येईल चहाला. आणि आता इथे मी कढई ठेवली आहे आणि आता जे गुलाबजामुन रेडी झालेले आहेत ते मी फ्राय करून घेणार आहे तेलामध्ये. आणि गुलाबजामुन जे आहे ते तेलामध्ये टाकण्यापूर्वी तेल एकदम कोमट असं हलकं असं गरम झालं पाहिजे. जास्ती पण तेल एकदम कडक तापलं ना तर मग गुलाबजामुन सगळे जळून जातात, त्यामुळे एकदम हलकं हलकं तेल गरम झालं पाहिजे. आणि त्यामध्ये मी अगोदर 2 ते 3 गुलाबजामुन टाकून घेतले. आणि जेव्हा आपण हलक्या तेलामध्ये म्हणजे हलक्या गरम झालेल्या तेलामध्ये गुलाबजामुन टाकतो तेव्हा त्या गुलाबजामुनला आपला जो चमचा आहे किंवा काही उलटणं वगैरे आहे ते लगेच टच करायचं नाही, कारण की त्यामुळं आपलं गुलाबजामुन जे आहे ते फुटू शकतं आणि फाटू शकतं. त्यामुळं म्हणजे असं हलक्या हाताने फक्त त्याच्या अवतीभोवतीचं जे तेल आहे ना ते थोडं थोडं असं ढवळायचं, ज्यामुळं जे चिटकलेले गुलाबजामुन असतात ते आपोआप निघतात आणि व्यवस्थित असे फ्राय होतात. बाकी त्याला लगेच आपण चमचा वगैरे टच केला की गुलाबजामुन फाटतं. तर इथे बघा सगळे गुलाबजामुन जे आहेत ते व्यवस्थित असे फ्राय होत आहेत. आणि जे गुलाबजामुन आहेत ना त्याचा कलर थोडासा मी डार्क होईपर्यंत याला फ्राय करते, कारण की जेव्हा गुलाबजामुन पाकामध्ये मुरतं ना व्यवस्थित असं, तेव्हा त्याचा कलर आपोआप लाईट होतो. आणि जास्ती लाईट कलरचे गुलाबजामुन म्हणजे एवढं काही दिसायला चांगलं दिसत नाही, त्यामुळं थोडंसं मी ते फ्राय करतानाच हे गुलाबजामुन जे आहे ते थोडंसं डार्क करून घेते, त्यामुळे पाकात टाकलं की मग ते आपोआप व्यवस्थित अशा कलरचे होतात. आणि आता इथे बघा व्यवस्थित असे म्हणजे कलर वगैरे व्यवस्थित असा आला आहे ह्या गुलाबजामुनला. आणि हे तयार झालेले गुलाबजामुन जे होते ते मी एका प्लेटामध्ये काढून घेतले. आणि त्यानंतर आता मी लगेच हे गुलाबजामुन जे आहे ते पाकामध्ये टाकणार आहे. तर आता इथे फ्राय करण्यासाठी दुसरी बॅच सुरुवात झाली आहे. तर इथे मी एका बॅचमध्ये कमीत कमी 7 ते 8 गुलाबजामुन फ्राय करत होते, कारण की आता मला स्वयंपाक पण करायचा होता. आणि आता हे गुलाबजामुनचा पसारा जो आहे तो आवरला की लगेच मला स्वयंपाकाला सुरुवात करायची होती. तर हे बघा हळूहळू मी एकदम हलक्या हाताने हे गुलाबजामुन जे आहे ते ढवळत होते आणि त्याचं तेल हळूहळू ढवळत होते, त्यामुळे ते गुलाबजामुन जे आहे ते लगेच चिटकलेले निघत होते आणि व्यवस्थित असे फ्राय होत होते. आणि आता हे फ्राय झालेले गरम गरम गुलाबजामुन मी पाकामध्ये टाकून घेतले. आणि जेव्हा आपण गुलाबजामुन पाकामध्ये टाकतो तेव्हा पाक थोडासा हलका असा गरम असला पाहिजे, कारण की आपण थंड पाकामध्ये जेव्हा गुलाबजामुन टाकतो तेव्हा ते व्यवस्थित असं पाकामध्ये मुरत नाहीत, त्यामुळं पाक जो आहे तो हलका असा म्हणजे कोमट असा असला पाहिजे. तर त्यासाठी मी ते पाकाचा जो गॅस आहे तो पुन्हा ऑन केला होता आणि हलका असा तो पाक जो आहे तो हलका असा गरम करून घेतला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जे काही फ्राय केलेले गुलाबजामुन होते ते व्यवस्थित असं टाकून घेतले. तर आता इथे सगळे गुलाबजामुन व्यवस्थित बुडाले आहेत पाकामध्ये. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असे सगळे गुलाबजामुन पाकामध्ये बुडालेले आहेत आणि पाक पण एकदम व्यवस्थित झाला आहे, जास्ती पण नाही झाला आणि कमी पण नाही झाला. तर आता याला मी झाकून ठेवते आणि आता 1 तासाच्या नंतर याला उघडून बघेन.
आणि आता तोपर्यंत वाजल्या होत्या 7 संध्याकाळच्या आणि साहेब पण आले होते. तर इथे मी हॉलची लाईट जी आहे ती लावली नव्हती, कारण की आमच्या इथे दिवसभर आज लाईट नव्हती. सकाळी लाईट गेली होती, म्हणजे सकाळी 8च्या सुमारास लाईट गेली होती आणि आता संध्याकाळच्या 7 वाजलेले आहेत, तरीसुद्धा लाईट आली नव्हती. आणि हे सगळं जे आहे म्हणजे लाईट, फॅन सगळं इन्व्हर्टरवरती चालू होतं आणि दिवसभर एवढं सगळं चालू होतं. त्यामुळं मी संध्याकाळच्या टायमाला फक्त किचनची लाईट आहे तीच फक्त ऑन ठेवली होती आणि एकच फक्त फॅन चालू ठेवला होता. बाकी सगळ्या लाईटी वगैरे सगळ्या बंद करून ठेवल्या होत्या. आणि नंतर मग साहेबांनी पण थोड्या वेळ वाट बघितली तरी पण लाईट नाही आली. त्यामुळं साहेबांनी जी लाईट लावली होती हॉलमध्ये ती वापस साहेबांनी पण बंद केली, कारण रात्रभर लाईट पुन्हा येईल की नाही याचा भरोसा नव्हता. आणि आता इथे बघा गुलाबजामुन जे आहेत ते व्यवस्थित असे मुरले आहेत पाकामध्ये. आणि त्यानंतर आता मी इथे तिघांसाठी गुलाबजामुन घेणार आहे, कारण की वैभव सध्या घरामध्ये नव्हता, तो गेला होता खेळायला. आणि त्याचं म्हणजे रोजचं रुटीनच आहे की जेव्हा शाळेतून येतो तेव्हा हातपाय वगैरे धुतो आणि काहीतरी खातो पितो आणि त्यानंतर खेळायला जातो आणि त्यानंतर 7-7:30 पर्यंत तो बाहेर खेळत असतो. त्यानंतर घरी येतो आणि त्यानंतर अभ्यास करतो. थोडा वेळ अभ्यास झाल्याच्या नंतर मग जेवण वगैरे करतो आणि त्यानंतर झोपतो. हे त्याचं रोजचंच आहे ठरलेलं. त्यामुळं आम्ही काही म्हणजे त्याला आवाज दिला एकदा दोनदा, पण तो काही आला नाही. त्यामुळं आता इथे मी तिघांसाठी घेतलं गुलाबजामुन. आणि हे जे एफ्रंट बांधलेलं आहे ना, तर ते मी भांडे घासत होते त्यामुळं मी इथे बांधलं होतं, कारण की भांडे घासताना म्हणजे मॅक्सी जी आहे ती भिजली असते, त्यामुळे इथे मी एफ्रंट घातलं होतं. बाकी आता मी हे काढून टाकते, कारण हे ओझं वाटतं थोडंसं. आणि त्यानंतर आम्ही तिघंजण आता गुलाबजामुन जे आहे ते एन्जॉय करतो मस्तपैकी. आणि गुलाबजामुन बघूनच एकदम वाटत होतं की एकदम सुंदर, एकदम स्वादिष्ट असे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तर आता इथे हॉलची जी लाईट होती ती बंदच होती आणि तिथेच आम्ही थोडंसं व्हिडिओ वगैरे लावले साहेबांच्या मोबाईलमध्ये. तर कॉमेडी व्हिडिओ बघत बघत आम्ही गुलाबजामुन जे आहे ते एन्जॉय केले तिघांनी पण. आणि त्यानंतर साहेबांनी चिकन आणलं होतं. तर ऑलरेडी मी डाळ भात आणि भाकरी वगैरे बनवल्या होत्या, पण आता साहेबांनी येताना थोडंसं चिकन घेऊन आले होते, तर त्याचं थोडंसं सुक्कं असं चिकन बनवायचं होतं. तर थोडा वेळ मी रिलॅक्स केलं आणि गुलाबजामुन वगैरे खाल्लं. त्यानंतर मी पुन्हा किचनमध्ये आले आणि आता इथे चिकन बनवण्याची तयारी करत होते. आणि आपलं हाऊसवाईफचं ते असंच असतं, म्हणजे धड हात पण बसत नाही आणि काम पण दिसत नाही असं असतं, तर चालायचंच. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.